आपण पाहत आहात एकनाथ शिंदे यांची घोषणा शिवस्मारकासाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आमदार चंद्रदीप नरके यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पन्हाळ्यातील शिवस्मारकाचे अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी निधी द्यावा ही मागणी केली होती या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनात बैठक पार पडली या बैठकीत माननीय एकनाथ शिंदे यांनी शिवस्मारकासाठी तातडीने दहा कोटी रुपयांचा निधी देण्याचे आदेश दिले तसा शासकीय आदेश आमदार चंद्रदीप नरके यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला या तातडीच्या निर्णयामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यतत्परतेचे दर्शन पुन्हा एकदा यांना झाले या निर्णयाचे शिवप्रेमींनी स्वागत केले आमदार चंद्रदीप नरके यांनी छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पन्हाळा गडावर सुंदर असं शिवस्मारक उभारण्याच्या कामाला या निधीमुळे गती मिळेल अशी भावना व्यक्त करत संपूर्ण करवीर मतदारसंघातील व कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर नगरविकास विभागाचे अपर सचिव ओपी गुप्ता आणि प्रधान सचिव गोविंदराज उपस्थित होते केच किसान न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा